नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, आज आपण उभा आहे आपल्या माणच्या मातीतील आंधळी तलावावरती, आंधळी धरणावरती. गुरुवर्य लक्ष्मणरावजी इनामदार, जे देशाचे आदर्श पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे गुरु आहेत, त्या गुरुवर्य लक्ष्मणरावजी इनामदार जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेचं पाणी सलग तिसऱ्यांदा आपल्या माण तालुक्यातील आंधळी धरणामध्ये आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल, आज हे मानगंगेला भेटायला कृष्णामाई आलेले आहे. नेर तलावातून कृष्णामाईचं पाणी मोठ्या प्रेशरनं आंधळी धरणामध्ये मानगंगेच्या पात्रात सोडून आंधळी धरण आता पन्नास टक्क्यापर्यंत भरलेलं आहे आणि चाळीस दिवस हे पाणी असंच प्रवाहित राहणार आहे. येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आंधळीचा हा जलाशय भरून राहिलेल्या माण तालुक्यातील जी मानगंगा नदी आहे, सीतामाईच्या पवित्र वास्तव्यानं किंवा पदस्पर्शानं तयार झालेली मानगंगा नदी आपल्या माण तालुक्यातून वाहते. मित्रांनो, या दंडकारण्यामधील आमचं माण तालुका गाव सध्या जरी दुष्काळी असलं तरी माण खटावचे जलनायक पाणीदार आमदार माननीय जे आता महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सुद्धा आहेत, त्या पाणीदार आमदार जयाभाऊंच्या कृपेमध्ये कृपेमुळे सलग तिसऱ्यांदा कृष्णामाई मानगंगा नदीच्या भेटीला आलेले आहे. आणि तुम्ही बघू शकत असाल मित्रांनो, विशाल असा हा अर्धा टी एम सीचं धरण आहे. धरण काय खूप मोठं नाही, परंतु या धरणामुळे या धरणाच्या खाली जी गावं आहेत, बिदाल, बोडके, त्याच्यानंतर खाली आंधळी, दहिवडी, दहिवडीनंतर इंजबाव, खुटबाव, कारखेल ते म्हसवडपर्यंत ह्या ज्या सर्व वाड्या वस्त्या आहेत, नदीच्या कडेचे गाव आहेत. त्याच्यानंतर या उपसा सिंचन योजनेनंतर पांगरीसारखं गाव असेल किंवा वरकुटे, अशी बरीचशी गावं आहेत ज्या ठिकाणी जयाभाऊंच्या प्रयत्नामुळे ह्या कृष्णामाईचं पाणी मित्रांनो आता आपल्या शेतामध्ये भेटीला येणार आहे. आणि जी माण तालुक्यातील जी चालूची पाणी टंचाई असते, ती पाणी टंचाईवरती मात करण्यासाठी जयाभाऊंनी सलग तिसऱ्यांदा हे पाणी आपल्या मानगंगेच्या भेटीला कृष्णामाईला आणलेलं आहे. कृष्णामाईचं पाणी मानगंगेमध्ये अवतरलेलं आहे. मित्रांनो, आता चारा टंचाई असेल, जनावरांचं पिण्याचं पाणी असेल, आपल्या वापरण्याचं पाणी असेल, माणसांच्या पिण्यासाठी पाणी असेल, मित्रांनो तुम्ही बाजूलाच बघू शकत असाल, सध्या ज्या ज्या गावांना टँकरची आवश्यकता आहे अशा ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे टँकर आहेत त्या टँकरने पाणी पुरवठा करण्याची मित्रांनो कधीच सुरुवात झालेली आहे. परंतु माण तालुक्यामध्ये फिडिंग पॉईंट नव्हते, संरक्षित पाणीच आपल्या तालुक्याला नव्हतं. आणि हे संरक्षित पाणी टँकर भरण्यासाठी फिडिंग पॉईंट जो आंधळी धरणातून असतोय तो फिडिंग पॉईंट चालू राहावा, आपल्या माण खटावच्या जनतेला पाण्याची कमतरता होऊ नये. मित्रांनो, म्हणतात ना, नदीतच नाही तर पोहऱ्यात कुठनं येणार, जर या धरणातच पाणी नसतं तर आपल्या जनतेला पाणी कुठनं मिळणार. आणि ही गरज ओळखून जलनायक आमदार नामदार मंत्री साहेब जयाभाऊंनी सलग तिसऱ्यांदा या ठिकाणी पाणी सोडले.
जयाभाऊंना आमची या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, उत्तर माणमधील जी गाव आहेत त्यांचा सुद्धा सर्वे चाललेला आहे. भाऊ, आम्ही मतदारसंघामध्ये फिरत असताना माण तालुक्यातील जे राहिलेली गाव आहेत तिथले शेतकरी, तिथला बळीराजा सुद्धा प्रश्न विचारतोय की भाऊ आमदार झालेत तर आता आमच्या गावांना सुद्धा पाणी येईल, भाऊ तुमच्यामुळे आशा पल्लवित झाल्यात, तर लवकरात लवकर राहिलेल्या गावाला सुद्धा सुद्धा तुम्ही पाणी पुरवचालच. मित्रांनो, आंधळी जलाशय कसा वाटला? आमचे कॅमेरामॅन अतुल खरात यांच्यासह आम्ही आज आंधळी धरणाला भेट दिलेली आहे आणि लवकरच जयाभाऊंच्या कृपेमध्ये कृपेमुळे आंधळी हा शासकीय एक पॉइंट होणार आहे. ज्याला काय म्हटलं जातं, आंधळी हे नुसतं आंधळी जरी नाव आंधळी असलं तरी हे जे दृश्य बघण्यासाठी या ठिकाणी पूर्ण भारतभरातून पर्यटक यावेत म्हणून सुद्धा जयाभाऊंचे प्रयत्न चालू आहेत. आंधळीला शासकीय पर्यटन केंद्र, या ठिकाणी एक बोटिंग क्लब सुद्धा जयाभाऊ लवकरच बनवणार आहेत. काल परवाच आमचं जयाभाऊंशी बोलणं झालं, भाऊ म्हणलं केशवराव आपलं आंधळी धरण तर भरलंयच, पण येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये आम्ही ह्या आंधळीमध्ये बोटिंग क्लब तयार करणार आहोत, पर्यटन केंद्र सुद्धा करणार आहोत. तर मित्रांनो, याची देही याची डोळा कृष्णामाईचं पाणी बघण्याचं आपल्याला भाग्य फक्त आणि फक्त जलनायक आमदार जयकुमार गोरे यांच्यामुळे लाभलेलं आहे. तर भावांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या माण तालुक्यातील कानाकोपऱ्यातील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा हे जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भावांनो, तुमच्या घरी कोणता कार्यक्रम असेल तो व्हायरल करायचा असू द्या, कोण गावचा सरपंच झाला तो व्हायरल करायचा असू द्या, किंवा माझे वंचित बहुजन जे लोक आहेत त्यांच्यावरती कुठं अन्याय होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सुद्धा तुम्ही सर्वप्रथम माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. आणि भावांनो, तुमची सुखदुःख, तुमच्या अडचणी, तुमच्या गावच्या यात्रा, बैलगाडीच्या शर्यती असू द्या, खेळणं म्हणजे ज्याला कुस्त्या म्हणल्या जातात ते सुद्धा जर लाईव्ह करायचं असेल तर तुमच्यासाठी माणदेश न्यूज हा एक सर्वोत्तम पर्याय आहे. तर आता व्हिडिओ जास्त न वाढवता थांबतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. कॅमेरामन अतुल खरातसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, आंधळी.